व्यक्त करा.
बालाजी शिक्षण समूह, त्याचबरोबर सद्गुरू पंत महाराजांच्या शिक्षण संस्थेच्या या बालाजी शिक्षण समूहाच्या माध्यमातून आज जे प्रचंड मोठं शिक्षणाचं योगदान इचलकरंजी भागाला मिळालेलं आहे, या समूहाच्या पंचवीस वर्ष पूर्णत्वाच्या रौप्य महोत्सवी कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले मंचावरील सर्व मान्यवर, ज्यामध्ये आताच आपल्यामध्ये बोलून पुढच्या काही कार्यक्रमाला गेलेले आदरणीय आमचे मित्र सतेज पाटील, ज्यांनी आताच मनोगत व्यक्त केलं आणि ज्यांचं मोठं योगदान इचलकरंजी शहराचे नगराध्यक्ष म्हणून आणि या भागाचे विधान परिषदेचे सदस्य म्हणून या शहराला अनेक माध्यमातून झालेले आहे, ते माननीय अशोकरावजी जांभळे साहेब, गुरुवर्य डॉक्टर संजय पंत बाळे कुंद्रीकर, ज्यांच्या आजोबाच्या प्रेरणेतून श्री कारंडे साहेबांनी, मदनरावांनी या संस्थेचं नावच नाही दिलं तर त्यांना शोभेल असा दर्जा आणि या उंचीवर पोहोचवण्याचं काम केलं.
नाही तर बाहेर घ्या कंटिन्यू. भाषण घ्या.
आज या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असणारे आमचे स्नेही आणि आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष श्री बी बी पाटील, माजी आमदार, जे माझ्याबरोबर त्यांनी आमदारकीचं भूषवलं आणि सातत्याने आमच्या जिल्ह्यातही येत असतात, तिकडचेही वेध लागलेले असतात, असे आमचे तरुण सहकारी श्री राजीवजी आवळे साहेब, माजी नगराध्यक्ष श्री हिंदूरावजी शेळके साहेब, उद्योगपती श्री उदयराव लोखंडेजी, शशांक बावचकर, गंगारामजी जाधव, श्री सुनील महाजन, श्री आनंदा नेमिष्टे, सागर चाळके, नितीन जांभळेजी, उदयसिंग पाटीलजी, संजय कांबळेजी, राहुल खंजिरेजी, श्री सुरेश नगारेजी, ज्यांनी आम्हाला सगळ्यांना निमंत्रित केलं ते सगळे या संस्थेचे पदाधिकारी, ज्यामध्ये अध्यक्ष श्री मदनरावजी कारंडे, रमेशचंद्रजी बांगड, कोळीकाल साहेब, उपस्थित सर्व प्रतिष्ठित नागरिक, शिक्षणप्रेमी पालक, माझे सर्व पत्रकार बांधव, भगिनी, विद्यार्थी मित्र, सर्व शिक्षक बांधव आणि उपस्थित तरुण मित्रांनो, मी मनापासून दिलगिरी व्यक्त करतो की मला एक तासभर यायला उशीर झाला, कारण काल वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये एक इंटरनॅशनल कॉन्फरन्स होती आणि उशिरापर्यंत आम्ही आदरणीय पवार साहेब आणि आमच्या सगळ्यांच्या कामांच्या संदर्भाने आम्ही त्या ठिकाणी होतो. आणि म्हणून पुण्यावरून येत असताना काही महत्त्वाचे काही काल आपले सर्वांचे आवडते खासदार शेजारचे श्रीनिवास पाटील साहेब, त्यांच्या सुविद्य पत्नी सुद्धा त्यांचं निधन झालं, त्यामुळे त्यांच्याही कडे काही सांत्वन भेटीच्या दृष्टिकोनातून जाणं गरजेचं होतं आणि म्हणून येता येता थोडा उशीर झाला. मित्रांनो, एक बालाजी शिक्षण समूह या संस्थेच्या संदर्भात मी मुद्दामून माहिती घेतली आणि मला निश्चित प्रकारे असं वाटलं की अठ्ठावन्न वरून पाच हजार आठशे म्हणजे आता शंभर पटीनं विद्यार्थी वाढले, याचा अर्थ एवढी लोकप्रियता शाळेची झाली. यामध्ये आज शिक्षक वर्ग, पालक आणि सगळ्यात महत्त्वाचं संस्था चालक या सगळ्यांचं अभिनंदन मनापासून अंतःकरणातून या ठिकाणी मी करू इच्छितो. एवढी मोठी संख्या वाढणं आणि हा जो विश्वास निर्माण होण्याचं काम आहे, हे निर्माण आपण जे म्हणतो की विश्वास असेल, आदर असेल, हा आपल्याला मागून नाही मिळत, तो निर्माण करावा लागतो, तो कर कामातून निर्माण करावा लागतो. आणि त्यामुळे या संपूर्ण टीमने, विद्यार्थी असतील, पालक असतील, शिक्षक बांधव असतील, आमचे सर्व शिक्षण संस्थेचे आदरणीय मदन कारंडे साहेबांच्या माध्यमातून काम करणारा सर्व मॅनेजमेंटचा वर्ग असेल, यांचं हे डिवोशन, यांचं हे संपूर्ण समर्पित भाव आहे, यांचंही विचाराला अत्यंत प्रामाणिकतेने जपण्याचा वृत्ती आहे. कारण केंद्रबिंदू विद्यार्थी आहे आणि शिक्षणासारख्या पवित्र कामामध्ये कुठेही तडजोड करायची नाही.
त्यामध्ये कुठेही आपला जो विचारधारा आहे त्याला कुठेही फाटा द्यायचा नाही. या एका चांगल्या उदात्त विचाराने त्यांनी या ठिकाणी एक प्रकारे कार्य करत राहिले. आपला जो उद्दिष्ट आहे ते स्पष्ट उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवलं, प्रामाणिकपणे नियोजन केलं आणि आपल्या विचाराला कुठेही तडजोड न करता आपल्या या संस्थेला समर्पित भावनेने काम करत राहिले. म्हणून आजचा हा पंचवीस वर्षाचा सोहळा आपण उत्साहाने साजरा करतो. आपल्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर आम्हाला निश्चित प्रकारे एक समाधान वाटतं. आम्ही सुद्धा हजारो लोकांना भेटणारे लोक आहोत आणि त्यामुळे ज्यावेळी पालकांच्या चेहऱ्यावर एक तर समाधान जे दिसत असतं ते नक्कीच एक संस्था चालकाला आनंद देणारा, प्रेरणा देणारा विषय. आणि म्हणून मला विश्वास आहे की आजचा हा पंचवीस वर्षाचा सोहळा हा मागोवा तर घेतोय, रिव्ह्यू घेतोय, सिंहावलोकन करतोय की आपण कुठं सुरू झालो होतो, आपला कसं कसं आपण वाटचाल केली आणि आपल्याला आता पुढे कुठे जायचंय याचा हा पंचवीस वर्षाचा आजचा हा सोहळा एक महत्वाचा प्रेरणेचा दिवस आहे मी असं म्हणेन. कारण कुठल्याही परिस्थितीत आपल्याला या सगळ्या वाटचालीमध्ये ज्या ज्या गोष्टींच्या दुरुस्त्या करायच्या असतात त्या दुरुस्त्या आपण करत असतो. इतिहासात डोकावून त्यापासून काही शिकून आपण पुढच्या दुरुस्त्या करत असतो आणि त्यासाठी अशा पद्धतीचा रौप्य महोत्सवी दिवस साजरा करणं हा सुद्धा महत्वाचा असतो. नव्या पिढीला, शिक्षकांना, सगळ्यांना इतिहास कळला पाहिजे. मी त्यांनी दिलेली टिप्पणी वाचत होतो आणि त्या टिप्पणीत मला दिसत होतं की पाचवीतला वर्ग आणि सातवीतला वर्ग, जर पाचवीतला शिक्षक शिकवतो तर सातवीला ते शिक्षक शिकवण्याची जी काही आवाज येतो तिकडे जात होत असायचा. सातवीचा शिक्षक शिकवत असताना पाचवीच्या विद्यार्थ्याला आवाज जात असायचा. म्हणजे पायाभूत सुविधा नव्हती, आर्थिक अडचण होती, चणचण होती. वरून राजा बरसला, पाऊस पडला तर संपूर्ण आपण जसा अभिषेक घालतो तशा पद्धतीचा अभिषेक सगळ्या शिक्षकावर आणि विद्यार्थ्यांवर होत असायचा. म्हणजे ती परिस्थिती मी या टिप्पणीत वाचत होतो. तर आज ही भव्य दिव्य देखणी इमारत जी आपल्या इचलकरंजीच्या वैभवात भर टाकते अशी इमारत या ठिकाणी उभी राहिलेली आहे, त्याचा मनाला मनापासूनचं समाधानी आनंद. आणि म्हणून असे दहा युनिट मदनरावांनी या ठिकाणी उभे केले आणि या दहा युनिटच्या माध्यमातून साडे पाच हजार आठशेच्या दरम्यान विद्यार्थी या ठिकाणी काम करतायत, शिक्षण घेत आहेत. सीबीएसई सारखं पॅटर्न इंग्लिश मीडियम सुद्धा या ठिकाणी सुरू केलेलं आहे, कॉलेज सुरू केलेलं आहे, ज्युनियर कॉलेज. आणि म्हणून काळानुरूप योग्य पद्धतीनं वाटचाल करण्याचं काम या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून सुरू आहे. मी या सगळ्या कार्यासाठी मनापासूनच्या शुभेच्छा मित्रांनो या ठिकाणी देऊ इच्छितो. मला अभिनंदन करायचं मनापासून मदनजींचं की या वस्त्रनगरीला शिक्षणासारखं एक महाअस्त्र देण्याची गरज होती, ते देण्याचं काम या बालाजी शिक्षण संस्थेने दिलेलं आहे आणि त्याबद्दल ते खूप कौतुकास पात्र आहेत आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी हे काम अत्यंत समर्पित भावनेने केलं. शिक्षण क्षेत्र खूप मोठं आहे, शिक्षणाचं व्याप्ती वाढलेली आहे, पण शिक्षणाचा दर्जा राहिलेला नाही. आणि आज जे शिक्षण क्षेत्रात काम करतो तुम्ही आम्ही सगळे लोक, त्यामध्ये सगळ्यात चॅलेंजिंग काम, आव्हानात्मक काम जर काही असेल तर गुणवत्ता टिकवणं. तुम्ही विचार करा की इंजिनिअरिंग झालेला विद्यार्थी ज्यावेळी बी ई होतो आणि एखाद्या विद्या या ठिकाणी एखाद्या उद्योगात नोकरीला जातो तर त्याला दहा हजार रुपये जर नऊ हजार रुपये पगार मिळत असेल तर आपण किमान जो काही दररोजची दरडोई किमान जो काही आपण रोज देतो त्या रोज इतका सुद्धा त्याला रोज पडत नाही. म्हणजे इंजिनिअरिंगला जर नऊ हजार रुपये महिना देणार असाल, बी ए झालेला आणि एम ए झालेला मुलगा जर रोजगार हमी योजनेच्या कामावर जाणार असेल किंवा कुठेतरी शिपायाचं काम करण्याच्या एका छोट्या जाहिरातीसाठी जर दहा दहा हजार विद्यार्थ्यांची त्या ठिकाणी मागणी होत असेल तर व्याप्ती जरी वाढली तरी त्याचा दर्जा जो आहे, गुणवत्ता जी आहे, त्याची जी डिग्निटी आहे ती निश्चित प्रकारे आपल्याला टिकवली पाहिजे, वाढवली पाहिजे, जपली पाहिजे. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून सुद्धा या कामाकडे बघण्याची आवश्यकता आहे. मी आता जे वर्णन या ठिकाणी करत होते, बरेच लोक राजूजी सुद्धा सांगत होते की एका उद्योजक असलेला मदन भाऊ एक चांगल्या पद्धतीनं बँक चालवत असलेला, सहकारी बँक चालवत असलेला एक बँकर आणि राजकारणात सुद्धा आपल्या सगळ्यांचा लोकप्रतिनिधित्व करत असलेला एक नगरसेवक या माध्यमातून सर्व क्षेत्रात काम करत असताना आपल्या शिक्षण संस्थेवरचं प्रेम कुठेही कमी करत नाही.
शाळेला दररोज जाणं, रोज बघणं, रोज तपासणं, यामध्ये एक दिसतं की आपण खूप मनापासून या शिक्षण क्षेत्रामध्ये रुची असलेले, काम करत असलेले एक कार्यकर्ते, शिक्षणप्रेमी आहे. आणि म्हणून ह्या शिक्षण संस्थेला एक प्रकारचा एक चांगला विकासाचा भाग या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. आज ही वस्त्रनगरी म्हणून ज्यावेळी आम्ही पाहतो त्यावेळी मोठ्या पद्धतीनं कामगार वर्ग आहे, मोठ्या पद्धतीनं या ठिकाणी गरीब वर्ग आहे, त्यालाही शिक्षणाची व्यवस्था केलेली आहे. आणि म्हणून त्या सगळ्या शिक्षणात दर्जा टिकवण्याचं काम केलं. आज पंचवीस वर्ष झाल्यानंतर आपले किती डॉक्टर झाले, किती इंजिनियर झाले, किती मोठमोठ्या पदांवर गेले, किती युपीएससी झाले, किती एमपीएससी झाले, आपला पाया रचण्याचं काम या संस्थेतून होत आहे. आणि त्यामुळे मला विश्वास आहे की मी सुद्धा एक मोठी शिक्षण संस्था, आमच्या तिथे एक देवीचं नाव आहे मत्स्योदरी देवी, त्या शिक्षण संस्थेच्या नावाने आम्ही शिक्षण संस्था आमच्या वडिलांनी सुरू. आज तिथं पस्तीस ते चाळीस हजार विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. एक मेडिकल कॉलेज जर सोडलं तर सर्व शिक्षणाचे दालनं आमच्याजवळ उपलब्ध आहेत. मग ते एम बी ए असो, इंजिनिअरिंग असो, लॉ कॉलेज असो किंवा अन्य सगळे क्षेत्र असो. आपल्याला काळानुरूप शिक्षणामध्ये बदल करण्याची आवश्यकता असते. डिमांड आणि सप्लाय या संदर्भाने व्यवस्था करण्याची आवश्यकता असते, नाहीतर बेरोजगारांच्या टोळ्या निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आता नवीन शिक्षण पद्धतीमध्ये सुद्धा मित्रांनो आपल्याला सगळ्यांना लक्ष घालावं लागेल. मी आजच्या या निमित्ताने कारंडे साहेबांना सुद्धा आवर्जून सांगेन की नवीन शिक्षण पद्धतीमध्ये आपण डोकावत असताना ही शिक्षण पद्धती रोट पद्धतीनं अभ्यास करण्याची नाही. आपण काय करतो, आम्ही सुद्धा ज्यावेळी शिकलो त्यावेळी टीचर शिकवायचे, नोट्स काढून द्यायचे, आपण नोट्स पाठ करायचो आणि नोट्स पाठ करून घोकमपट्टी करून ती उतरायचो आणि त्याच्यात मिळालेले मार्क म्हणजे आपण खूप चांगलं असेसमेंट किंवा खूप चांगलं आपलं त्या ठिकाणी मूल्यमापन झालंय असं आपण समजतो. तो खऱ्या अर्थाने त्याला विषय किती समजला, किती आकलन झालं हे कळत नाही. आणि त्यामुळे आकलन झालं पाहिजे अशी शिक्षण पद्धती आता या ठिकाणी ज्याला ग्रुप डिस्कशन म्हणतो, ट्रेनिंग म्हणतो, प्रॅक्टिकल ज्याला अधिक जास्त त्या ठिकाणी व्यवस्थित काम म्हणतो, या सगळ्या गोष्टी सुद्धा अलीकडच्या काळात शिक्षणात आलेल्या आहेत. आणि म्हणून नवीन नवीन या सगळ्या गोष्टी आल्या पाहिजे. कारंडे साहेब, स्मार्ट क्लासरूम नावाचा जो कन्सेप्ट आहे आता जवळजवळ आपण ज्यावेळी शिक्षणात होतो त्यावेळी खडू फळ्याशिवाय आपल्याला व्यवस्था नसायची, पण आता चांगले चांगले छोटे छोटे व्हिडिओज आहेत, छोट्या छोट्या गोष्टींच्या माध्यमातून खूप चांगलं समजून घेतलं जाऊ शकतं. त्यामुळे युगाप्रमाणे आपण त्या ठिकाणी काळा स्वरूपाने आपण आपली सुविधा बदलली पाहिजे. शिक्षणाच्या पद्धती ज्या नवीन टेक्नॉलॉजी आल्या त्या आल्या पाहिजे. आता एका क्लिकवर तुम्हाला इन्फॉर्मेशनचं खूप मोठं भांडार या ठिकाणी इंटरनेटच्या एका क्लिकवर उपलब्ध आहे. गुगल बाबा नावाचा बाबा आहे की जो सगळी माहिती आपल्याला कधी पण कशाची पण देऊ शकतो. आणि त्यामुळे असं माझं म्हणणं आहे की अलीकडच्या काळात या सगळ्या गोष्टी आपण केल्या पाहिजे. मला भीती वाटते की आता इंटेलिजन्स, ज्याला आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणतो, त्याच्यामुळे माणसाची गरज पडेल का नाही ही महत्वाची परिस्थिती निर्माण झाली. तुम्ही विचार करा, आता आपल्या भागात सुद्धा, म्हणजे मी नगरविकास मंत्री असताना अनेक अशा देशामध्ये फिरलो ज्यावेळी आपल्याला मेट्रो आणायची होती, तर आता मॅनलेस कार, ड्रायव्हर नसलेली कार चालते, ड्रायव्हर नसलेली मेट्रो चालते, सगळे सेन्सर्स आहेत, टेक्नॉलॉजी खूप पुढे गेली. आणि त्यामुळे मला असं म्हणायचं की आपल्याला काळानुरूप बदललं पाहिजे आणि त्या त्या पद्धतीचं शिक्षण आपण आपल्या आपल्या शिक्षण व्यवस्थेमध्ये आणलं पाहिजे. शिक्षण शिकवण्याची पद्धत, अध्यापन आणि अध्या अध्ययन करण्याची पद्धत, दोन्ही पण ज्या ज्या काही गोष्टींची बदल करण्याची आवश्यकता आहे ती बदलली पाहिजे. आणि मला विश्वास आहे की आमचा ग्रामीण भागातला विद्यार्थी याच्यामध्ये कुठलीच गोष्टीची कमतरता नाही, त्याच्यामध्ये खूप काही आहे. जसं स्वामी विवेकानंदांनी सांगितलेलं आहे की आपल्यामध्ये सगळं काही आहे. शिक्षण म्हणजे काय आहे? शिक्षण म्हणजे आपल्यातली दिव्यता सिद्ध करण्याचं काम आपल्याला शिक्षणाच्या माध्यमातून होतं. Education is nothing but manifestation of perfection already existing in man. आपण असं म्हणतो एक्झिस्टिंग इन पर्सन. आपल्यामध्ये सर्व काही आहे. शिक्षण काय करतं? आपल्यातलं ते बाहेर काढतं आणि त्यामुळे ती शिक्षण आपल्याला त्या ठिकाणी आवर्जून करण्याची आवश्यकता आहे. उद्याची पिढी, आपला देश ज्याला म्हणतो आपण, तो देश काही नद्या नाल्या आणि ओढे आणि काय म्हणायचं बंगले आणि घरं शेती हा म्हणजे देश नाही, आपला मनुष्यबळ म्हणजे देश. आणि त्यामुळे तो मनुष्यबळ एक सुदृढ मनुष्यबळ, एक शिक्षित मनुष्यबळ, आणि मी असं म्हणेल, अधोरेखित करेल आज आवर्जून की एक संस्कारित आणि एक चांगल्या पद्धतीनं नीतिमत्ता, नैतिकता असलेलं मनुष्यबळ निर्माण करणं ही सुद्धा शिक्षण व्यवस्थेचीच महत्वाची गरज. आज कारंडेजी तुम्ही सांगा, बी बी पाटील तुम्ही सांगा, आपण रोज राजकारणात समाजकारणात काम करतो, आपल्याला बघतो आपण I S झालेले अधिकारी असो, एम पी एस सी झालेले अधिकारी असो, इंजिनिअरिंगच्या क्षेत्रात पास झालेले अधिकारी असो, कदाचित तो शाळेत मेरिटमध्ये असेल, कॉलेजमध्ये मेरिटमध्ये असेल, पण इथं आल्यानंतर नैतिकता, नीतिमत्ता आणि तात्विकता कुठेही राहिलेली नसल्या कारणाने इथं आपण पाहतो की अत्यंत भ्रष्ट कारभार कुठे चाललेला आहे. राजकारणातला भ्रष्ट कारभार आपण पाहतो आणि त्यामुळं आपल्याला शिकवलेले नैतिकता, नीतिमूल्य हे आहेत का नाही, ते राहिलेत का नाहीत, का ते फक्त धड्यांमध्येच राहिले, हाही महत्वाचा प्रश्न. कारण हा शिक्षण क्षेत्रातला खूप मोठा चॅलेंजिंग भाग आहे. या सगळ्या गढूळ वातावरणात आपल्याला जर टिकायचं असेल, आपली नीतिमत्ता, नैतिकता जर टिकवायची असेल तर त्या दृष्टिकोनातूनचा पक्का पाया हे शाळेमध्येच बन बनतो आणि तो विद्यार्थी दशेमध्ये झाला पाहिजे अशी अपेक्षा या ठिकाणी आहे. आणि त्यामुळं आपल्या पुढच्या पिढीला नुसते आपण एक चांगले अधिकारी झाले म्हणजे खूप मिळवलं असं नाही, तर तो खऱ्या अर्थाने चांगला अधिकारी झाला पाहिजे, तो पहिला चांगला माणूस असला पाहिजे. जर तो माणूस आहे आणि तो जातीवाद करतो, तो भ्रष्टाचारी आहे, तो व्याभिचारी आहे, तो आणखीन काही लोकांना त्रास देत असेल तर मला वाटतं तशा अधिकाऱ्यांच्या आपल्या देशाला, आपल्या समाजाला गरज नाही. आणि म्हणून आपल्याला हे सगळे जे काही पाया जो आहे तो सगळा शाळा कॉलेजेसमध्येच केला जातो आणि ते शिक्षक वर्ग चांगल्या पद्धतीनं करू शकतो. आणि म्हणून शिक्षकांची ट्रेनिंग असेल, शिक्षकांना चांगल्या पद्धतीनं सततची ट्रेनिंग देण्याचा विषय असेल, या सुद्धा गोष्टी आता पुढच्या काळात या शिक्षणाच्या स्पर्धेमध्ये चांगली शिक्षण संस्था जर ठेवायची असेल तर ते करणं सुद्धा गरजेचं आहे, कारण शिक्षण हाच सगळ्यात महत्त्वाचा गोष्ट त्या ठिकाणी कणा आहे. मला आनंद आहे की मी तुमची टिप्पणी वाचत असताना मला लातूर पॅटर्नचं कुठेतरी वाचल्यासारखं वाटलं. मी मराठवाड्यातला कार्यकर्ता आणि लातूरमध्ये मी तुम्हाला सांगतो, मी मंत्री होतो आणि तिथल्या मी मॅनेजमेंटला एकदा फोन केला माझ्या एका चुलत भावाच्या मुलाच्या ऍडमिशनसाठी. त्याला पडले होते अठ्ठ्याण्णव पॉईंट दोन पाच आणि अठ्ठ्याण्णव पॉईंट पाच शून्यला ऍडमिशन क्लोज झालं. मी म्हणलं फक्त पॉईंट टू फाईव्हचा फरक आहे, जरा काहीतरी करा. मी उच्च शिक्षण मंत्री होतो. ते म्हटले साहेब अजिबात जमणार नाही, आमचं फार पारदर्शक विषय नाही मिळालं ऍडमिशन. प्रश्न हा आहे की जशी डिमांड, इथं मला खूप समाधान वाटलं ऐकून की या शाळेला सुद्धा खूप डिमांड असते, ऍडमिशन मिळण्यासाठीची स्पर्धा असते आणि ती क्वालिटीमुळेच ठेवली जाऊ शकते, गुणवत्तेमुळेच ठेवली जाऊ शकते. आणि म्हणून जी लातूर पॅटर्न आहे, वेगळे पण काय, लातूर पॅटर्न मध्ये वेगळे पण काय, मी तुम्हाला सांगतो तिथले जवळजवळ ऐंशी टक्के लोक स्ट्रेट नीट मध्ये पास होतात.
ते सगळे सीईटी मध्ये पास होतात, सगळे गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग आणि मेडिकल कॉलेजेसला जातात. त्याचं कारण त्यांना तेवढ्या पद्धतीनं तयार केलं जातं. त्यांची दिनचर्या दिवसभराची ठरलेली असते. तिथली शिक्षण पद्धती काय माहितीये का? तिथं जांभळे साहेब ज्यावेळी एखाद्या शिक्षकाची सिलेक्शन होतं तर विद्यार्थ्यासमोर पाच तास शिकवावं लागतं आणि विद्यार्थ्यांनी सांगायचं, समजा आपल्याला एका इतिहासाचा शिक्षक घ्यायचा आहे, पाच शिक्षकांपैकी एकाची निवड करायची, पाच शिक्षक तिथं जाऊन विद्यार्थ्यांना शिकवतील आणि विद्यार्थी जे सांगतील की हे आम्हाला योग्य शिक्षक वाटतो त्याचं सिलेक्शन त्या ठिकाणी केलं जातं. म्हणजे ही वेगळेपण आहे. मी हे सांगतो की आपण सगळेजण काय वेगळेपण आहे की बेस्ट टीचर, त्याला सततची ट्रेनिंग, त्याच्यावर सततचं लक्ष आणि विद्यार्थी केंद्र केंद्रित हे सातत्याचं काम त्या ठिकाणी खूप डिवोशननी केलं जातं, खूप समर्पित भावनेने केलं जातं. आणि म्हणून आणि तिथं कुठलेही बाहेरचे खाजगी क्लासेस चालत नाहीत. बाहेर क्लास खाजगी क्लासला गेला की समजायचं विद्यार्थ्याचं ऍडमिशन रद्द. म्हणजे हे कशामुळं की कॉलेजेस हे काही नुसतं ऍडमिशन घेण्याचं ठिकाण राहिलेलं नाही. आता अलीकडे काय झालं की नामांकित क्लासेसमध्ये ऍडमिशन घेणे आणि विद्यार्थ्याची नीट आणि सीईटीची परीक्षाची तयारी करणे. म्हणजे कॉलेजेस कशासाठी आहे? गव्हर्नमेंट एवढं मोठ्या प्रचंड प्रमाणात शिक्षणावर खर्च करतं ते कशासाठी आहे? तर मला वाटतं फक्त ऍडमिशन पुरतं राहिले. आणि त्यामुळे या सगळ्याच गोष्टी खऱ्या अर्थाने दुरुस्त होण्याची आवश्यकता आहे. मित्रांनो, खूप काही बोलण्यासारखं आहे. मी एवढंच सांगेन की अलीकडच्या काळात विद्यार्थी आणि पालक इथं बऱ्याच संख्येने दिसत आहेत. त्या अनुषंगाने एवढंच सांगेल की प्रत्येकाला ईश्वराने काही ना काही वेगळेपण दिलेलं असतं आणि त्यामुळे ते वेगळेपण हुडकण्याचं काम शिक्षकांनी आणि पालकांनी खूप चाणाक्षपणे केलं पाहिजे. आणि जे पॅशन त्या विद्यार्थ्याला असेल त्याच्यामध्ये आपण त्याला प्रोत्साहन देण्याचं काम जर केलं तर तो त्याच्या जीवनात खूप उत्तम पद्धतीनं काम करू शकेल आणि त्याचं आयुष्य पूर्ण सुखमय होईल, असं माझं या निमित्ताने माझा अनुभव. आपण बऱ्याचदा आपलं स्वप्न आपल्या पाल्यावर लादतो, ते लादू नये. मी इंजिनियर झालो नाही म्हणून तू इंजिनियर हो, अरे पण त्याला खेळात इंटरेस्ट असेल त्याला खेळात जाऊ द्या. एखाद्याला चांगली, आता मी इथं कुठं एका विद्यार्थिनीला चांगलं पेंटिंग केलं, मी तिला तेच सांगितलं, बा काही करून तुझं जे पॅशन असेल, तू फर्स्ट आली आहे, तू छानपैकी तुझं हे पॅशन सोडू नको. त्यामुळे ज्याला ज्याच्यात इंटरेस्ट असेल त्याला त्याच्यामध्ये प्रोत्साहन देण्याचं काम पालकांनी आणि या ठिकाणी सगळ्यांनी केलं पाहिजे. आणि मला असं वाटतं की अलीकडच्या काळात आपण जसं फिजिकल कोशंट म्हणतो तसं इंटेलिजन्स कोशंट म्हणतो, तसं आपण इमोशनल कोशंट सुद्धा झालेला आहे. फार भावनिक झालेले आहेत. भावनिक कोशंटचा सुद्धा विचार अलीकडच्या काळात पालक आणि त्या ठिकाणी शिक्षकांनी सुद्धा करण्याची आवश्यकता आहे. मुलांना नोकरीच्या मागे लागण्यापेक्षा don't be job seekers, be job givers, म्हणजे नोकरी देणारे व्हा नोकरी घेणाऱ्यापेक्षा किंवा नोकरी करणाऱ्यापेक्षा. या दृष्टिकोनातून विचार करणं हा सुद्धा पुढच्या काळातला महत्त्वाचा विषय. आणि त्यापेक्षा मी पुढे जाऊन सांगेन की अलीकडच्या काळात ज्याच्याजवळ कौशल्य आहे तो कधी उपाशी राहत नाही. आणि त्यामुळे कौशल्य मिळवण्याचं काम, ज्ञान कौशल्य या गोष्टी मिळवण्याचं काम आपल्याला जाणीवपूर्वक करावं लागेल. आणि त्यामुळे स्किलिंगमध्ये सुद्धा आपल्या संस्थेने, बालाजी शिक्षण संस्थेने जाण्याची आवश्यकता आहे. स्किलिंग फार महत्वाचं. तुम्ही बघा, मी समजा I T I टाका, I T आयचा एकही मुलगा जॉबलेस राहत नाही, सगळ्यांना जॉब मिळतो. त्यामुळे डिप्लोमाज, I T I हे सगळेजण, या सगळ्यांची खूप मोठी डिमांड पुढच्या काळात असणार आहे. त्यामुळे कौशल्य मिळवण्याचं काम, तंत्रशिक्षणाच्या मध्ये नवीन नवीन ज्या गोष्टी झालेल्या आहेत, मी म्हटलं आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स, आदरणीय तुमचे आमचे नेते पवार साहेब त्यांनी बारामतीला आर्टिफिशियल इंटेलिजन्स केलेलं आहे, कोर्स सुरू केलेला आहे, मला त्यांनी फिरवून दाखवलं. आणि त्या पद्धतीनं भविष्याचा वेध घेत योग्य पद्धतीनं कशाची डिमांड पुढे राहणार आहे, कशाची मागणी राहणार आहे, त्या दृष्टिकोनातूनची आजपासूनची तयारी मुलांच्या आवडीनिवडीप्रमाणे जर केली तर मला वाटतं ते खूप चांगल्या पद्धतीनं सगळ्यांच्या दृष्टिकोनातून योग्य राहू शकणार. आणि त्यामुळं मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टी कराव्या. तुमच्यासारख्या शिक्षण संस्थेनी पुढच्या काळात ऑटोनॉमीकडे जावं असं जे सतेज पाटलांना पाटलांनी सांगितलं तो पण एक फार महत्त्वाचा विषय आहे. कारण आपण ज्यावेळी विद्यापीठात जातो त्यावेळी विद्यापीठाचं सिलेबस आपल्याला कंपल्सरी असतं. मी म्हणेल की जर विद्यापीठ नीट काम करत नसेल तर आपलं जर कॉलेज ऑटोनॉमी असेल तर आपलं आपलं सिलेबस असेल, आपलं आपली परीक्षा असेल. आणि त्या दृष्टिकोनातून मला वाटतं जर आपला आपल्यावर विश्वास असेल, आत्मविश्वास असेल, आपल्याला शिक्षणाबद्दलची दूरदृष्टी असेल, आवड असेल तर आपल्यासारख्या संस्थेने ऑटोनॉमीमध्ये सुद्धा जायला पाहिजे, असंही माझं या निमित्ताने आवर्जून आपल्याला सगळ्यांना सांगणं. बोलण्यासारख्या अनेक गोष्टी आहेत मित्रांनो, मी काही फार अधिक बोलून वेळ घेऊ इच्छित नाही. मी आपल्याला एवढंच सांगेल की दोन शब्द अलीकडच्या काळात खूप परवलीचे झालेत, नॉलेज इकॉनॉमी आणि नॉलेज बेस्ड सोसायटी. म्हणजे आता आता खऱ्या अर्थाने सगळ्यात धनसंपदा म्हणजे पूर्वी उद्योग शेती असलं की आपण म्हणायचो बरं आहे, पण आता सगळी जी संपदा आहे ती ज्ञानसंपदेकडे वळलेली आहे, जी खऱ्या अर्थाने नॉलेज इकॉनॉमी म्हणतो. नॉलेज इकॉनॉमीचा अर्थच असा की आता श्रीमंतातला श्रीमंत माणूस कोण, तर तो ज्ञानी. आपण बिल गेट्सचं नाव का घेतो?
ज्ञानसंपदेचे पैसे, तो श्रीमंत माणूस, स्टीव्ह जॉब्स असेल, इलॉन मस्क असेल, हे सगळ्या ज्ञानाच्या भरोशावरच आज मोठे मोठे सगळ्यात श्रीमंत लोक होत आहेत. आणि त्यामुळे त्या दृष्टीनं पुढच्या काळात ज्ञानाचं महती आणि महत्त्व राहणार आहे. मला इचलकरंजीचा खूप पूर्वीपासूनचा जिव्हाळा आहे. एक वस्त्रनगर म्हणून, मँचेस्टर ऑफ महाराष्ट्र म्हणून या इचलकरंजीचं एक नावलौकिक आहे. आणि त्या दृष्टिकोनातून मला नेहमी इचलकरंजीकरांचं कुतूहल वाटलेलं आहे, कौतुक वाटलेलं आहे. लाख लाख दोन दोन लाख स्पिंडल्सच्या या ठिकाणी स्पिनिंग मिल्स आहेत, खूप मोठ्या पॉवर लूम्स आहेत, आधुनिकीकरण झालेल्या पॉवर लूम्स आहेत. आणि त्यामुळं आपलं इथलं सूत आपण या ठिकाणी कापड सूत खूप चांगल्या पद्धतीनं महाराष्ट्रात बाहेर पाठवण्याचं काम, देशात पाठवण्याचं काम आपण करताय, त्याचं मला मनापासूनचं कौतुक. आणि म्हणून ज्यावेळी इथं उल्लेख केला सतेज पाटलांनी की आम्ही आरोग्यमंत्री होतो आणि I G एमचं काही काम होतं आणि I G एमच्या कामाच्या संदर्भात माझ्याकडे कारंडे जे आले, मला वाटतं जांभळे साहेब आले असतील, इथले लोकल काही लोकप्रतिनिधी पण आले, त्या सगळ्यांनी मला सांगितलं आणि की बाबा I G M ही नगरपालिकेचं हॉस्पिटल होतं, ती आपल्याला ट्रान्सफर करून घेतलं पाहिजे. तिथल्या काही कर्मचाऱ्यांचा पगार होत नव्हता, तिथं सिटी स्कॅन मशीन्स नव्हत्या, तिथे यंत्रसामुग्री नव्हती, तिथली बिल्डिंग मोडकळीला आली होती. आणि त्यामुळे तिथल्या बिल्डिंगसाठी, तिथल्या निवासस्थानांसाठी, तिथल्या यंत्रसामुग्रीसाठी मला आठवतंय की बसून मी त्या ठिकाणी अठरा कोटी रुपये मंजूर केले ना, आज ते कामं त्या ठिकाणी सुरू झालेले आहेत. आणि ते एक I G M एक गरीब माणसांना आरोग्याची सेवा देणारी संस्था त्या ठिकाणी चांगली होती हे पाहायला मला मनापासूनचा आनंद. कोरोनाच्या काळामध्ये आपल्या सगळ्यांच्या सहकार्यातून जे काही कार्य करू शकलो त्यामध्ये सुद्धा इथं ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर असेल, ऑक्सिजन प्लांट्स असेल, अशा अनेक गोष्टींच्या माध्यमातून मला आठवतं की मी मागे कोरोनाच्या काळात इथं येऊन सुद्धा गेलो होतो. कुठलं तरी एक उद्घाटन होतं, मला आपण होतो ते कुठले कोल्हापूरलाच होतं, एक एका लॅबोरेटरीचं का कशाचं तरी एका एम आर आय मशीनचं, पवार पवार हां हा ती पण होतं तुमच्या बँकेकडे सुद्धा, तुमच्या ब्लड बँकेच्यासाठी सुद्धा आलो. त्यामुळे आपण कोल्हापूरची नेहमी शाहू महाराजांची ही नगरी आहे आणि त्यामुळे आम्ही नेहमी शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांनी काम करणारे आपण सहकारी आहोत. आणि त्यामुळे शाहू महाराजांच्या प्रती पूर्ण निष्ठा, आदरभाव, श्रद्धा ही उभ्या देशाची आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आमच्यासारख्यांना नेहमी कोल्हापूरला आल्यानंतर एक वेगळं आगळं समाधान असतं. आज आपल्या या कार्यक्रमामध्ये.